MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
450 कोटी मला सांगा, खासदार या जिल्ह्याचे होते, सरकार आपलं होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, साधं तुम्ही प्रस्ताव पाठवायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. याविषयी कोण बोलणार आणि कधी बोलणार? विकास देत असताना तुम्हाला आई जगदंबेवरची श्रद्धा आठवत नाही? विकास करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी आई भवानीला काहीतरी विकासात्मक गोष्टी घडाव्या असं वाटत नाही? हे अतिशय त्या ठिकाणी दुर्दैवी आहे, मला या ठिकाणी सांगायचंय. काल सकाळच्या पत्रकार परिषदमध्ये कोणीतरी म्हणलं की हा काल जो प्रकार झाला ते आमदार राणादादांच्या सूचनेनुसार झालेला असावा असं आम्हाला वाटतं. परंतु राणादादांचा स्वभाव, राणादादांचे विचार आणि राणादादांच्या कामाच्या पद्धतीविषयी संपूर्ण जिल्ह्याला नव्हे आता महाराष्ट्राला माहिती आहे की तो माणूस स्ट्रेट फॉरवर्ड त्या ठिकाणी काम करतो. त्यांनी सांगायची गरज नाही की तुम्ही असं करा किंवा आव्हाड साहेबांना त्या ठिकाणी अडवा विचारा वगैरे असं नाही. हा विषय आम्हाला सगळ्यांना वाटला की त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आव्हाड साहेबांना माहिती गेली आहे, त्यांनी माहिती अधिकृतपणे घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी ती घेतली नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी थांबलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला बोलायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून मला आव्हाड साहेबांना सांगायचं आहे की साहेब, तुम्ही काल एक वक्तव्य केलं अजून एक, की जे तिथं आले होते हे सगळे ड्रग्ज प्रकरणातले आरोपी होते म्हणून. असं नसतं साहेब, तुम्ही एकदा माहिती घेणं अपेक्षित होतं. आणि ड्रग्ज प्रकरणाबद्दल तर साहेब आपण बोलूच नका, कारण कालचीच एक बातमी आली आहे, त्याच्याविषयी सखोल ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईल. कदाचित आम्ही सुद्धा त्यामध्ये त्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करू की साहेब मुंब्रामध्ये 31 कोटीचं ड्रग्ज त्या ठिकाणी सापडले आणि ते मुंब्र्याच्या आरोपी आहेत अशी काल बातमी आली आहे. त्याच्याविषयी सुद्धा आपण एकदा बघा की तुळजापूरमध्ये सापडलं ड्रग्ज किती होतं आणि त्या ठिकाणी मुंब्र्यात सापडलं ड्रग्ज किती आहे, याचा सुद्धा त्या ठिकाणी आपण अभ्यास आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. साहेब, ड्रग्ज प्रकरण हे उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी हे उद्ध्वस्त केलंय, याची तुम्ही माहिती घ्या. कारण ज्या पद्धतीनं हे प्रकरण फोफावलं होतं त्या प्रकरणात जातीनं लक्ष घालणं गरजेचं होतं, म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी घेतला. खरं तर महाविकास आघाडी असेल, आमच्या शहरातली महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा मग आता आव्हाड साहेब असतील, खासदार असतील, धाराशिवचे आमदार असतील, यांना खरंच ह्या ड्रग्ज प्रकरणाविषयी काळजी आहे का? फक्त हा जो वेगाने तुळजापूर शहराचा, जिल्ह्याचा आणि तालुक्याचा विकास होतोय ही पोटदुखी आहे, ही मला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करताय, अहो मला सांगा, 1800 कोटीचा निधी, ऐतिहासिक निधी या ठिकाणी आलाय. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी मीडियावरती जाहीर केलं हो की 1865 कोटी आम्ही या तुळजापूर शहरच्या विकास आराखड्यासाठी जाहीर करतोय. त्या ठिकाणी ज्यांनी प्रेस घेतली ते स्वतः चांगले मोठे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना माहिती पाहिजे प्रशासकीय त्या ठिकाणी.
हे सनातन हिंदू धर्म करत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दुसरं आणखी एक वक्तव्य केलं होतं की प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस वनवासात होते त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी मांस भक्षण केलं. का हो, तुम्ही बागाला गेलतात का? तुमच्या कुठल्या पूर्वजांनी सांगितलं की प्रभू रामचंद्रांनी मांस खाल्लं होतं? हे कुठल्या आधारे तुम्ही आमच्या दैवतावर तुम्ही अशा खोटा असा आरोप करताय की प्रभू रामचंद्रांनी मांस खाल्लं होतं? हा किती मोठा धांदान खोटा असा आरोप आहे की या त्यांना आई जगदंबेनं त्यांना सद्बुद्धी द्यावी की अशा प्रकारचं हे जे हिंदू विरोधी वक्तव्य करणारा माणूस या ठिकाणी येऊन आई जगदंबेच्या गाभाराविषयी काळजी करतो, हा एक काही नाही, त्यांना काळजी नाही, काय नाही, हा केवळ स्टंटबाजी आहे. या प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा हा प्रकार आहे. जर खराच जर भक्त असला असता तर त्या भक्तांनी असं काय 4-8 दिवस अगोदर मीडियावर, सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर, प्रिंट मीडियावर अशी जाहिरातबाजी केली नसती की मी या ठिकाणी येणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. एवढी 8 दिवस अगोदर जाहिरातबाजी केली नव्हती. हे केवळ प्रसिद्धीचा स्टंट असून हे प्रसिद्धीमध्ये येण्याचं हे कारण आहे, बाकीचं काही नाही. आणि काल आणखी एक त्यांनी बोलता बोलता म्हटले की अफजल खानाच्या अवलादी. अहो, अफजल खानाच्या, औरंगजेबाच्या अवलादी कोण आहेत हे सर्व सर्व देशाला माहिती आहे, सर्व देशाला श्रुत आहे की अफजल खानाच्या आणि औरंगजेबाच्या अवलादी कोण आहेत. अहो, तुम्ही तुमचा मुंब्रा हा मतदारसंघ मुस्लिम बहुल असल्यामुळं तुम्ही किती लांगून चालन करताय. आमचा भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की कुठल्याही आम्ही हिंदू धर्माचा आदर करतो, आम्ही हिंदू धर्माचे आहेत म्हणून सांगतो, परंतु आम्ही कुठल्याही धर्माला आम्ही कमी लेखत नाही.
कालच्या ज्या प्रकाराबद्दल जे वक्तव्य केलं जाते, आज पत्रकार परिषदा घेतल्या जातात महाविकास आघाडीच्या, पण मला एकच सांगायचं आहे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना की जे काय प्रकार झालेला आहे तो कशामुळे झाला आहे. ज्या जितेंद्र आव्हाडांनी न माहिती घेता, न माहिती का कुठल्याही माहिती अधिकारांना, कुठल्याही अधिकारांना न विचारात घेता त्यांनी जे वक्तव्य केलं, ते वक्तव्य करत असताना आमचं एकच म्हणणं होतं की इथल्या स्थानिकच्या पुजारी मंडळाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. पुजारी मंडळाचा एकही माणूस त्यांच्याबरोबर नव्हता. पुजारी मंडळाचं एकच म्हणणं आहे, आज जर समजा त्या मंदिराचा जीर्णोद्धार होत असेल तर आमचे पुजारी मंडळ सक्षम आहेत ना, त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे का नाही हे आम्ही बसून पुजारी मंडळ ठरवू, अधिकाऱ्यांना सांगू. आमचे सक्षम आमदार आहेत राणादादा, ते त्या विश्वस्त आहेत त्या मंदिराचे, ते त्याच्यावरती निर्णय घेतील. कलेक्टर साहेब आहेत, ते निर्णय घेतील की बाबा हे मंदिर खरोखरच जीर्णोद्धार करण्याच्या घाईला आलेलं आहे का. त्यावेळेस सगळ्या पक्षांना विश्वासात घेतील, सर्व पुजारी मंडळाला विश्वासात घेतील आणि त्यानंतर निर्णय होईल. पण तुम्ही आज जे अफवा उठवताय आणि लोकांच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न करताय, यामुळं तुम्ही काल मंदिरात उभं राहून यात्रेकऱ्यांशी चर्चा केली आणि म्हणलो हे मंदिर पाडण्यात येणार आहे, तुम्हाला मान्य आहे का? ते काय हे बोलणं त्या यात्रेकऱ्यांना काय माहित आहे मंदिर पाडणार कशासाठी आहे ते काय आहे ते. अहो त्या मंदिरात भगदाड पडलेत, आज मंदिरात पुजारी गेला पूजा करायला तर त्याच्या अंगावरती धपला पडला गेला. मग त्याचा पण विचार करायला पाहिजे शासनानं. शासन तो विचार करतंय की बाबा जर उद्याच्याला जर दुर्घटना घडली आणि हे मंदिर ढासळलं, आज बऱ्याच पूर्वजांनी बांधून ठेवलेलं मंदिर आहे आणि हे जर ढासळलं गेलं, उद्याच्याला याच्यात दुर्घटना घडली तर यातून काय करायचं याबद्दल बी शासनाचा विचार चालू आहे. पुरातन खात्याचे त्यांनी विचार घेतील, पुरातत्व खात्याकडून त्यांनी म्हणणं घेतील आणि त्यानंतर ते जे काय ठरायचं ते ठरल. पण आज तुम्ही जे काय उगाचच विकासाला कुठं तर खीळ घालायची, राणादादांनी 1865 कोटी आणलेत मग त्यांचा वाहवा होणार आहे म्हणून ही ती महाविकास आघाडीवाल्यांची पोटदुखी आहे मूळ, दुसरं काही कारण नाही. याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की फक्त पोटदुखी, दुसरं काय नाही, माझं एवढंच म्हणणं आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.